खूप आनंद होतोय की नारायणगावमध्ये आल्यानंतर मी आजूबाजूला ज्या काही बोर्ड्स पाहतोय, राजगुरुनगर सहकारी बँक, म्हणजे त्या बँकेला पण मी ट्रेनिंग दिलं आहे सगळ्या कर्मचाऱ्यांना. त्यांचा लेखी माझ्याकडे लेटर आहे की त्यांच्या इतिहासातलं असं ट्रेनिंग झालं नाही असं त्यांनी मला कॉम्प्लिमेंट केलं आहे. ते महात्मा फुले संस्था आहे, कुलस्वामी आहे. कुलस्वामीचा ज्यावेळी ए जी एम होता आणि त्या ए जी एमला देवेंद्रजी पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते, त्या ए जी एमचं स्टेज मॅनेजमेंटसुद्धा माझ्याकडे होतं आणि त्यांच्या स्टाफला मी लोणावळ्याला ट्रेनिंग पण दिलं आहे सगळ्या स्टाफला कुलस्वामी संस्थेच्या. त्याचबरोबर महात्मा फुले आणि कुलस्वामी आहे, आपली विशाल जुन्नर आहे, ही मुंबईमध्ये आपल्या जुन्नर तालुक्याची फार मोठी ओळख आहे. ते खूप साऱ्या बँक्स बँका आहेत आणि या प्रत्येक बँकेशी मी काही ना काही संबंधित आहे. धर्मनाथ प्लाझा तर भैरवनाथला पण मी ट्रेनिंग दिले, दादांनी माझा कार्यक्रम ठेवला होता. आपण सगळ्या जणांनी एक गोष्ट मात्र इथे मला अधोरेखित करावीशी वाटते, ती म्हणजे या संस्थेकडे तीन कोटी सतरा लाख रुपयाचं फिक्स डिपॉझिट आहे आणि अवघ्या मला वाटतं सात आठ महिन्यामध्ये लायसन मिळाल्यानंतर जो काही सेटअप उभा करायचा आहे त्याच्यामध्ये तीन चार महिने यांचे गेलेले आहेत. म्हणजे आठ महिन्यामध्ये जर तीन कोटी सतरा लाख आहेत तर हा कॉन्स्टंट एफर्ट्स जर त्यांनी ठेवला तर पुढच्या वर्धापन दिनाच्या पर्यंत ही रक्कम आपल्याला खूप मोठी पुढे गेलेली दिसेल. निस्ती ठेव घेणं हा काही संस्थेचा व्यवहार नाही आहे. संस्था प्रॉफिटमध्ये ज्यावेळी येते प्रामाणिक कर्जदार, आणि मग कर्ज वाटप देखील दोन कोटी एकोणावीस लाख आहे. म्हणजे हा त्यांचा इन्कम सोर्स आहे, ज्याला आपण सोर्स ऑफ इन्कम म्हणतो. याच्यातनं मग त्यांची कॉस्ट आहे, गाळ्याचा रेंट असेल आणि स्टाफचा पगार असेल. आता बरेच अहवाल आहेत आणि बऱ्याच बँकांना मी जवळून ट्रेनिंग देतो ॲज अ ट्रेनर म्हणून. या सगळ्या बँकांमध्ये परवा अप्पर सहकार आयुक्तांचा माझा फोनवर चर्चा झाली, त्यांच्या कार्यक्रमाला मला जाता आलं नाही. पी डी सी सी बँकेच्या हॉलमध्ये कार्यक्रम होता, आदरणीय श्रीकृष्ण वाडेकर साहेब. पण त्यांच्या मनामध्ये एक चिंता आहे. अशीच एक श्री नावाची श्री नागरी पतसंस्था आहे बोपोडीमध्ये.
तिथे कवडे साहेब आणि मी त्या कार्यक्रमाचा चीफ गेस्ट. कवडे साहेब आता राज्य सहकार निवडणूक आयोगाचे चीफ आहेत. त्यांच्याही बरोबर माझी काही गोष्टींवर चर्चा झाली आणि मग मी एक प्रस्ताव मुरली अण्णांकडे दिला. आता त्याच्यावर अमेंडमेंट होईल आणि या सगळ्या गोष्टी होतील. नागरी सहकारी पतसंस्था आणि ग्रामीण बिगर शेती पतसंस्था याच्या व्यतिरिक्त एक स्मॉल फायनान्स बँका मार्केटमध्ये आलेल्या आहेत. अडचण अशी आहे की एकोणावीसशे एकोणपन्नासला ज्यावेळी आर बी आयचा ॲक्ट लागू झाला, एकोणीसशे चारमध्ये सहकारी पतसंस्था सुरुवातीला कर्नाटकमध्ये गडग नावाच्या जिल्ह्यामध्ये सुरू झाली आणि एकोणावीसशे सहाला विठ्ठलदास ठाकरे आणि एक मारवाडी समाजाचे लल्लूभाई रमणदास यांनी बॉम्बे कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी सुरू केली एकोणीसशे बाराला कायद्यामध्ये सुधारणा झाल्यानंतर. त्यानंतर एक वेगळ्या प्रकारचा मतप्रवाह या संस्थांच्या संदर्भामध्ये होता. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक ज्यावेळी आली त्यावेळी खूप सारे चेंजेस या सहकारी कायद्यामध्ये झाले. हे सगळं करताना मधल्या कालखंडामध्ये वर्ल्ड बँकेने आर बी आयला काही इन्स्ट्रक्शन्स दिल्या आणि त्या इन्स्ट्रक्शनच्या माध्यमातनं नाबार्डने सुद्धा इथे डोकं लावलं, ए I B पीने डोकं लावलं, जागतिक बँकेने डोकं लावलं आणि काही फंड दिला भारत सरकारला. त्या फंडिंगच्या माध्यमातनं रुरल डेव्हलपमेंटकडे आपल्याला जावं लागेल म्हणून एक इन्फ्रा उभं करायचं ठरलं.